नमस्कार. श्री स्वामी समर्थांची एक मनोहर कथा. या कथेचे नाव आहे एका गव्हाच्या दाण्याचा चमत्कार. ही कथा त्यांच्या चमत्कारिक शक्ती आणि भक्तांच्या अखंड विश्वासाचे सुंदर दर्शन घडवते. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट. अक्कलकोट या गावात एकदा भयंकर दुष्काळ पडला. पावसाचे एकही थेंब न पडल्याने शेतं कोरडी पडली, नद्या आटल्या आणि लोक भुकेच्या छळाला त्रस्त होऊन स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. एका गरीब शेतकऱ्याची, नाव रघु, परिस्थिती अतिशय हालाखीची होती. त्याच्या घरात धान्याचा एकही दाणा शिल्लक नव्हता. पोर रडत होती, पत्नीचे डोळे पाण्याने भरले होते. रघुने निराश होऊन स्वामींच्या चरणी धाव घेतली. स्वामी, आम्ही उपाशी मरणार. कृपा करा, काहीतरी उपाय सांगा. स्वामी समर्थ त्यांच्या नेहमीच्या मुद्रेत बसले होते. ते मंद हसले आणि आपल्या खेळकर स्वभावाने म्हणाले, अरे वेड्या, काय घाबरलास? जा घरी, तुझ्या भांड्यात धान्य भरलेलं दिसेल. रघु आनंदाने घरी धावला, पण भांडी कोरडीच. त्याची निराशा अधिक खोल झाली. पुन्हा तो स्वामींकडे आला. प्रभू, भांड तरी रिकामीच आहेत. स्वामींनी त्याच्या खिशात हात घालून एकच गव्हाचा दाणा काढला आणि त्याच्या हातावर ठेवत म्हणाले, हा घे, हाच तुझा भरवसा. हा दाणा पेर आणि विश्वास ठेव, तुझ्या कुटुंबाचे पोट भरेल. रघुच्या मनात शंका आली, एका दाण्यानं काय होणार? पण स्वामींवरील श्रद्धेने तो तो दाणा घराजवळच्या जमिनीत पेरला. पत्नीने म्हटलं, काय उपयोग या एका दाण्याचा? रघु मात्र दृढ होता, स्वामींनी दिला आहे, हा अमृतासारखा आहे. आणि काय चमत्कार घडला. दुसऱ्या दिवशी तेथे एक सोनेरी हिरवागार गव्हाचे झाड उगवले. त्यावर एक मोठा दाट कणस लटकत होता. रघु आणि त्याची पत्नी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. त्या एका कणसातून अनेक पेट्या धान्य निघाले, जे केवळ त्यांच्या कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण गावाला दुष्काळातून वाचवू शकले. गावकरी जमले आणि म्हणाले, हा स्वामींचाच चमत्कार आहे. स्वामींनी गावातल्या सर्व भक्तांना बोलावून घेतले आणि त्या पवित्र धान्याचा प्रसाद वाटला. रघुच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू होते. स्वामी मंद हसत म्हणाले, ज्याला श्रद्धा आहे त्याच्यासाठी एक हेच अनेक बनते. देव कधीही भक्ताला निराश करत नाही. कथेचा सार. श्री स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा आणि सबुरी हीच खरी भक्ती आहे. ईश्वर कधीही भक्तीच्या मार्गात रिकाम्या हाताने परतून देत नाही. अगदी एका छोट्याशा दाण्यातूनही तो अनंत अन्नधान्य निर्माण करू शकतो.
jai jai swami samarth. ही कथा श्रद्धा, विश्वास आणि दैवी कृपेचे सुंदर संदेश देते. स्वामी समर्थांच्या असंख्य चमत्कारिक कथा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. प्रत्येक कथेमागे एक जीवनशिक्षण दडलेले आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट करून सांगा, मग आम्हाला इतर कथा सांगायला आनंद होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.